सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सध्या नांदगाव तालुक्यात भीषण पाणी टंचाई भेडसावत असताना ज्या नाग्यासाक्या धरणावर तालुक्याची भिस्त आहे त्याच धरणातून सध्या जलसंपदा विभाग व महावितरण विभागाच्या आशीर्वादानं मोठ्या प्रमाणावर पाणी चोरी सुरू आहे. दुष्काळी भागाला सध्या मृत साठ्यातून पाणी पुरवठा केला जातोय. आज ही परिस्थिती आहे तर ही भविष्यात उन्हाळ्यात काय परिस्थिती निर्माण होईल याकडे शासनानं लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी आता सर्वसामान्य जनतेकडून केली जाते. दुष्काळी भाग असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी चोरी केली जात असताना त्यात जलसंपदा विभाग यासह महावितरण देखील सहभागी आहे का? कारण विजेच्या मोटरी लावण्यासाठी थेट धरणाच्या आत्तापर्यंत वीज कनेक्शन नेण्यात आले आहे आणि याकडे कुणाचेही लक्ष कसे नाही असा सवाल आता उपस्थित करत आहे. त्यामुळं संबंधित विभागाचे अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता मी आत्ता चार्ज घेतलाय, माहिती घेतो आणि कळवतो असे अडवडीचे उत्तरं दिली जात आहे. याकडे जिल्हाधिकारी व जलसंपदा विभागानं लक्ष घालावे व दोषींवर कारवाई करावी अशी मागणी आता नागरिक करताय.
नांदगाव तालुक्यात दुष्काळ प- परिस्थिती आहे आणि म- म- नांदगाव तालुक्याला पाणी पुरवठा करणाऱ्या नाग्या झाल्या धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी चोरी होते. काय म्हणाल याबाबत तुम्ही?
आमच्या नाग्या साक्या धरणाचं पाणी कळ तळ गाठलेलं आहे. आता शेतकरी हा शेतकरी वर्ग हा स शेती पिकासाठी वापरतोय, त्याच्यावर प्रशासनाने नियंत्रण ठेवून तात्काळ ते बंद करावं, कारण की पुरेपूर्ण तळ गाठल्यामुळे पिण्याचा पाण्याचा पुरेसा होणार नाही. सहा महिने जायचे अजून, सहा महिन्यामध्ये जर पाणी नाही पडला तर भीषण परिस्थिती होईल.
लघु पाटबंधारे विभाग किंवा महावितरणतर्फे जो कनेक्शन देण्यात आलं आहे त्या प- त्याचं पाणी चोरीसाठी वापर बेकायदेशीर, तर त्याला जबाबदार आहेत का ते दोघं जण?
बेकायदेशीर.
काय
हो, मग प्रशासन जबाबदार आहे, प्रथा की महावितरण जबाबदार आहे, त्यांनी वेळोवेळी बिलं भरून घ्यावा, चालू करावा.
काय मागणी कराल तुम्ही?
मागून दुसरं काय करणार आम्ही आता, हेच चालू करावा, आमचे सौर प्लॅन टाकावा आणि त्वरित आम्हाला ना बेचाळीस घडीला बेचाळीस खेडीची योजना आहे आणि त्यांना लाभ मिळवून द्यावा त्यांनी.
जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.